मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, ते एवढ्या गाड्या येतात इथून आणि एवढा दगड पडलेला आहे तिथे आणि ते कोणीच उचलत नाही. आणि तो एवढा दगड काही छोटा पण नाही, एकदम मोठा मोठा दगड आहे. तिची पण गाडी आता इतक्यात मी तिकडनंच घेतली आणि मी जस्ट वाचलो, नाही तर मी डायरेक्ट पडलो असतो. एवढा दगड इथे तर आपणच उचलूयात. ते काय माहिती कसं झालंय, हे केवढा मोठा दगड आहे बघा. आपण इकडे फेकूयात तो. लोकांना काय, लोक म्हणतात की कोणीतरी दुसरं उचलून घेईल, पण अं, करणं तर आपल्यालाच आहे ना. म्हणजे आपल्यामुळे कोणाचं तरी ऍक्सिडेंट होण्यापासून वाचू शकतो किंवा काय होऊ शकतं. किती दगड पडले, पुढे पडलंय, पहिले ते पुढे होते तिथे, ते ते मोठ्या गाड्यांनी इकडे सरकले ते थोडीशी, नाही तर ते पहिले मध्ये होते. म्हणजे कधी कधी एवढा संताप होतो ना. आता कोणाचा ऍक्सिडेंट, हे बघा, आता हे. कोणाचा ऍक्सिडेंट वगैरे झाला तर किती महागात पडेल त्याला.
टाकलं कोणी?
ते टाकलं ते जाऊ द्या, पण ते एवढे मोठे दगड आहे ते. आत्ता मी एवढं वाचलो आणि मी पुढे गेलो, तिथपर्यंत गेलो, परत मी तिकडनं आलो.
नाही, पण टाकले कोणी हे लय महत्वाचं आहे. टाकणाऱ्याला अक्कल पाहिजे जरा.
तर तिकडे मी इकडे ते केले साईडला. सो असं आहे. लोकांना काय नाही बाबा, लोक काय म्हणतात की जाऊ द्या, कोणीतरी दुसरा उचलून घेईल, ठीक आहे. माझ्यामुळे कोणाचा ऍक्सिडेंट होण्यापासून किंवा माझाच ऍक्सिडेंट आता होता होता राहिला, जर मी तो दगड बघितला नसता आणि पुढे जाऊन मी परत आलो फक्त ते दगड उचलण्यासाठी. सो नाशिककर, तुम्हाला असं कुठं काय वाटलं ना, प्लीज, काय म्हणतात त्याला, थोडी माणुसकी किंवा आपण एक म्हणतो ना ह्युमॅनिटी, तर ती प्लीज जपा आणि हेल्प करत जा दुसऱ्यांना. सो चलो, thank you, follow करून घ्या, बाय.